सावली वनपरिक्षेत्रातील उपवन क्षेत्र व्याड नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा कढोली लगतचे वन विभागाचे जागेतून विनापरवानगी उत्खनन केल्याबाबत तीन ट्रॅक्टर एक जेसीबी जप्त करण्यात आली. सायंकाळी आठ वाजताच्या दरम्यान अनंत राखुंडे क्षेत्र सहाय्यक व्याहाड व महादेव मुंडे वनरक्षक सिरसी यांनी व्याहाड उपक्षेत्र अंतर्गत रात्रकालीन वनगस्त करीत असताना मौजा कढोली गावालगत वन विभागाचे मालकीचे गट क्रमांक एकशे चौवेचाळीसमध्ये व्यावसायिकदृष्ट्या अवैध उत्खनन करीत असल्याचे निदर्शनात आले. वन गुन्हा क्रमांक दोनशे चार तेवीस अठ्ठावीस बावन्न किंवा दोन हजार पंचवीस दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम तेहतीस एक ई व पस्तीस एक ग नुसार वन गुन्हा नोंदवून सदरचे वन गुन्ह्यातील सहभागी असलेले खालीलप्रमाणे चारही वाहने वनपरिक्षेत्र कार्यालय सावली येथे वन विभागाचे ताब्यात जप्त करण्यात आली. सदरचे मोहिमेकरिता सतीश नागोसे वनरक्षक चितेगाव, रमेश बोनलवार वनरक्षक टेकडी, सतीश मोजके, बंडू दुधे, रवी सोनुले, मारुती पिपरे, नेहरू पाल व पी आर टी चमू सिरसी यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. पुढील तपास श्री राजन तलमले विभागीय वन अधिकारी चंद्रपूर व श्री विकास तरसे सहाय्यक वनसंरक्षक चंद्रपूर वन विभाग चंद्रपूर यांचे मार्गदर्शनाखाली श्री विनोद धुर्वे वनपरिक्षेत्र अधिकारी करीत आहेत. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.